नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे जुलै महिन्यातील पहिला दिवस, एक जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? नाटोचे नवीन महासचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, मार्क रुटे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी जनरल सेक्रेटरी नाटोचे नाटोचे नवीन महासचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, हे जे काही नाटो संघटना आहे याचे एकूण सदस्य किती आहेत आणि जो काही शेवटचा किंवा लेटेस्ट सदस्य कोणता आहे, त्याचं नाव काय आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. जसं की तुम्हाला माहित आहे, आपली जी काही सहा महिन्याची ई-BOOK आहे ती आज संध्याकाळी सात वाजता लॉन्च होणार आहे. याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी एक मिनिटासाठी माहिती देणार आहे, परंतु व्हिडिओच्या पुढे. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या संस्थेने अलीकडेच स्थलांतर आणि विकास संक्षिप्त अहवाल प्रसिद्ध केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वर्ल्ड बँक, ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो जागतिक बँक. तर या ठिकाणी जागतिक बँकेने या ठिकाणी स्थलांतर आणि विकास संक्षिप्त जो काही रिपोर्ट आहे, अहवाल आहे, तो प्रसिद्ध केलेला आहे. एक पॉइंट लिहून घ्या, जागतिक स्तरावरती सर्वात मोठा रेमिटन्स प्राप्त करणारा भारत आहे. दोन हजार चोवीस मध्ये जवळपास एकशे चोवीस अब्ज डॉलर आवक रेमिटन्स होतं आणि दोन हजार पंचवीस मध्ये एकशे एकोणतीस अब्ज डॉलर मिळण्याची अपेक्षा आहे. रेमिटन्स म्हणजे काय? एखादा आपल्या प्यारा भारतातील व्यक्ती दुसऱ्या देशामध्ये जाऊन काम करतोय, उदाहरणार्थ डॉलरमध्ये कमवतोय तो, आणि ते पैसे भारतामध्ये आण, त्याला रेमिटन्स असं म्हणता येईल आपल्या एकदम ढोबळमानाच्या लँग्वेजमध्ये. ठीक आहे, वर्ल्ड बँकेने हा रिपोर्ट दिलेला आहे, जागतिक बँक. याच्याबद्दल चार पाच पॉईंट्स ते लिहून घ्या. या बँकेची स्थापना जुलै एकोणीसशे चव्वेचाळीसला झाली. मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी. अध्यक्ष आहेत अजय बंगा, कार्यकारी संचालक आहेत राजेश खुल्लर, एम डी आणि सी एफ ओ आहेत अंशुला कांत, मुख्य अर्थशास्त्रज्ञ आहेत कार्मन रेनहार्ट आणि सदस्य देश आहेत एकशे एकोणनव्वद. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार आणि याच्यावरती व्हिडिओ ऑलरेडी काल रात्री आपण साडेसात वाजता टाकलेला आहे.
दोन हजार चोवीस I C C men's T twenty world cup कोणत्या देशाच्या संघाने जिंकलेला आहे? तर स्वाभाविक आहे, प्रश्न क्रमांक दुसऱ्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला भारत देश. तर भारताने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चोवीस मधील हे जे काही नवव्या क्रमांकाचं संस्करण होतं I C C men's T twenty world कपचं ते या ठिकाणी जिंकलेलं आहे. कोणाला हरवून? तर दक्षिण आफ्रिकेला हरवून. ठीक आहे, या ठिकाणी मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची स्लाइड दाखवत आहे, अत्यंत महत्त्वाची आहे, याच्यावरील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या, माझ्या ऐकण्याकडे तुम्ही तुमचं लक्ष लिहून घ्या, माझ्या ऐकण्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. पहा, पहिली आवृत्ती या ठिकाणी झाली दोन हजार सात मध्ये. कोठे झाली? दक्षिण आफ्रिकामध्ये. कोणी जिंकली? भारताने जिंकली. कोणाला हरवून जिंकली? तर पाकिस्तानला हरवून. ठीक आहे, दुसरी आवृत्ती केव्हा झाली? दोन हजार नऊ मध्ये झाली. कोठे झाली? इंग्लंडमध्ये झाली. कोण जिंकलं? पाकिस्तान जिंकलं. कोणाला हरवून जिंकलं? श्रीलंकेला हरवून. त्याच्यानंतर लेटेस्ट सातव्या क्रमांकाची आवृत्ती झाली दोन हजार एकवीस मध्ये. कुठे झाली? दोन देशामध्ये, यू ए ई आणि ओमनमध्ये. कोणी जिंकली? ऑस्ट्रेलियाने जिंकली. कोणाला हरवून जिंकली? तर न्यूझीलंडला हरवून जिंकली. त्याच्यानंतर आठव्या क्रमांकाची आवृत्ती कधी झाली? दोन हजार बावीस मध्ये झाली. कुठे झाली? ऑस्ट्रेलियामध्ये झाली. कोणी जिंकली? इंग्लंडने जिंकली. कोणाला हरवून जिंकली? पाकिस्तानला हरवून. त्याच्यानंतर लेटेस्ट नवव्या क्रमांकाची आवृत्ती झाली. कधी झाली? आत्ताच झाली जूनमध्ये दोन हजार चोवीस मध्ये. कोठे आयोजित करण्यात आली होती? दोन देशामध्ये, वेस्ट इंडिज आणि अमेरिका. कोण जिंकलं? तर आपला प्यारा भारत देश. आणि कोणाला हरवून जिंकलं? दक्षिण आफ्रिकेला. याच्यानंतर कितवी आवृत्ती असणार आहे? दहावी आवृत्ती. कधी होणार आहे? दोन हजार सव्वीस मध्ये. कोठे होणार आहे? तर भारत आणि श्रीलंका या दोन देशाच्या अंतर्गत. ही माहिती अत्यंत महत्त्वाची असते, व्यवस्थितपणे दररोज लिहून घेत चला. ठीक आहे, ठीक आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. जंगलातील आग शोधण्यासाठी पहिली प्रगत ए आय प्रणाली अलीकडेच कोठे सुरू करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पेंच व्याघ्र प्रकल्प हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्या व्याघ्र प्रकल्पामध्ये जंगलामधील आग शोधण्यासाठी पहिली प्रगत ए आय प्रणाली या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता एक मोठा श्वास घ्या आणि मी काय म्हणतो याच्याकडे फक्त एक मिनिट लक्ष द्या. पहा, आज एक जुलै आहे. आज संध्याकाळी सात वाजता आपल्या चॅनलची सहा महिन्याची ई बुक लॉन्च होत आहे. फक्त एक मिनिट द्या तुमचे. ही जी काही ई बुक आहे ती जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस असणार आहे. याच्यामध्ये फक्त तीन ते चार प्रश्न आहेत, मुलं परत परत विचारत आहेत. याची किंमत किती आहे? फक्त नव्याण्णव रुपये आहे. एकूण याच्यामध्ये किती पेजेस असणार आहेत? तर जवळपास शंभर ते एकशे दहा पेजेस असणार आहेत. ही जी काही पीडीएफ आहे ही केव्हा मिळणार आहे? तर आजच संध्याकाळी सात वाजता तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला मिळणार आहे. याची झेरॉक्स काढू शकतो का? तर हो, याची बॅक टू बॅक तुम्ही झेरॉक्स काढू शकता. काही अडचण येत असेल तर शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला तुम्ही कॉल करू शकता. या पीडीएफची जी काही किंमत आहे ती नव्याण्णव रुपये आहे. हे नव्याण्णव रुपये तुम्हाला सेंड करायचे आहेत शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. Phone Pay किंवा Google Pay करू शकता किंवा डायरेक्टली या ठिकाणी स्कॅन करू शकता.
कदाचित असं होऊ शकतं उद्या दोन जुलैपासून या पीडीएफची किंमत दीडशे रुपये होऊ शकते. त्याच्यामुळे प्रयत्न करा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही पीडीएफ परचेस करायची. येणारी पोलीस भरती असू द्या किंवा कोणतीही भरती असू द्या, शंभर टक्के या पीडीएफचा आपल्या कंटेंटचा फायदा होणार आहे. जरी तुम्हाला अजून प्रश्न पडत असेल की सर याच्यामध्ये नेमकं आम्हाला भेटणार तरी काय आहे, तर अजून एक या ठिकाणी दोन मिनिटाचा श्वास घ्या, व्हिडिओ पॉज करा, या ठिकाणी याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला लक्षात येईल की नेमकं नव्याण्णव मध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. ठीक आहे, चलायचं पुढे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून निवड कोणाची झालेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कपिल देव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या एक्स्ट्रा. कपिल देव एकोणीसशे त्र्याऐंशीच्या पुरुष क्रिकेट विश्वचषक विजेत्या भारतीय संघाचे कर्णधार पद सुद्धा त्यांनी भूषवलेलं होतं. एक गोष्ट सांगू प्रामाणिकपणे, पहा जेव्हा तुम्ही मला हे नव्याण्णव नव्याण्णव रुपये देत असता, खरं सांगू का याचं नेमकं काय होतं, पहा या ठिकाणी तीनशे पासष्ट दिवस मी एकही सुट्टी न घेता दररोज व्हिडिओ अपलोड करतो, याच्याबद्दल मी तुम्हाला कधीच काही बोललो नाही. परंतु याच्या मागे काही एक दोन तीन या ठिकाणी विद्यार्थी काम करत असतात. कोणी या ठिकाणी मला टायपिंग करून देतं, कोणी पीडीएफ बनवून देतं, कोणी या ठिकाणी अपलोडिंगचं काम करतं. मग त्यांना महिनाकाठी थोडासा तरी पगार द्यावा लागत असेल ना, बरोबर की नाही. त्यानंतर वायफायचा खर्च असतो, लॅपटॉपचं थोडंसं मेंटेनन्स असतं, वेगवेगळे इक्विपमेंट्स असतात जसं की माईक असतो, कीबोर्ड असतो, कीबोर्डचे सेल्स असतात. या गोष्टी राहिल्या माझ्या साईडच्या, परंतु ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगत नाहीये कधीच. परंतु या गोष्टी करण्यासाठी काहीतरी पैसा लागत असतो कोणी, त्याच्यामुळे एक वर्षाला किंवा सहा महिन्याला आम्ही हा मुबलक दरामध्ये नव्याण्णव रुपयामध्ये आपण पीडीएफ सेल करत असतो, बरोबर. याचा थोडाफार पैसा जमत असतो, त्याच्यातूनच आपण या सगळ्या विद्यार्थ्यांच्या दोन चार विद्यार्थी आहेत त्यांचे पेमेंट्स करत असतो, त्यांचंही थोडंसं भागत असतं आणि मला सुद्धा थोडासा आर्थिक सपोर्ट मिळतो तुमच्या या नव्याण्णवमुळे. तुम्ही म्हणताल की सर तुम्हाला युट्यूबमधून सुद्धा पेमेंट भेटतच असेल की, हो बरोबर आहे, युट्यूबमधून पेमेंट भेटतं, परंतु त्या पेमेंटना अक्षरशः बंगला तर नाही बांधता येत ना, बरोबर की नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी आणि माझं एक खूप मनातून असं प्रेम आहे सगळ्या आपल्या maharashtraतील विद्यार्थ्यांवरती. मी खूप मनातून शिकवण्याचा प्रयत्न करतो. कित्येक वेळा माझा आवाज बसलेला असतो, घसा बसलेला असतो, तरी मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतो. का? कारण की अभ्यासामध्ये शिकवण्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुमचं दोन मिनिट एक्स्ट्रा घेतले, माफी असावी. या ठिकाणी नियुक्तीबद्दल बोलत होतो, तर नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, लोकसभेचे प्रोटेम स्पीकर हे नवीन बनले आहेत भर्तृहरी महताब असं त्यांचं नाव आहे. संसदीय कामकाज नवीन मंत्री बनले आहेत किरण रिजिजू. अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री बनले आहेत चिराग पासवान. नॅशनल टेस्टिंग एजन्सी महासंचालक बनले आहेत प्रदीप सिंह खरोला. लोकसभेचे अध्यक्ष आहेत ओम बिर्ला. इंटेलिजन्स ब्युरोचे महासंचालक आहेत तपन कुमार डेका.
अठराव्या लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता बनलेले आहेत राहुल गांधी आणि लष्कराचे नवीन उपप्रमुख बनले आहेत एन एस राजा सुब्रमणी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, जून दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या शहरातील महिला पोलीस स्टेशनला I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा हे सर्टिफिकेशन देण्यात आलेलं आहे, प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इटानगर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा प्रमाणपत्र हे एक आंतरराष्ट्रीय मानक आहे जे सर्वसमावेशक गुणवत्ता व्यवस्थापन प्रणालीची अंमलबजावणी प्रतिबिंबित करते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, सार्वजनिक उपक्रम विभागाने टिंबटिंब या कंपनीला नवरत्नाचा दर्जा दिलेला आहे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही काम करत असाल तर तुम्ही या कंपनीला ओळखून आहात. मझगाव डॉक शिप बिल्डर्स या कंपनीला या ठिकाणी हा दर्जा देण्यात आलेला आहे आणि हा दर्जा मिळवणारी देशातील ही अठरावी पी एस यू कंपनी बनलेली आहे. नवरत्न कंपनी असल्यामुळे नेमकं काय होतं तर मझगाव डॉकला इथून पुढे एक हजार कोटी रुपयापर्यंतच्या गुंतवणुकीसाठी केंद्र सरकारच्या मंजुरीची आवश्यकता नसते, त्याच्यामुळे याला काय म्हणता येईल नवरत्न कंपनी. ही उद्यापासून तयार झाली एक हजार कोटी रुपयापर्यंत इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. या ज्या काही कंपन्या असतात या कंपन्यांना वर्षभरामध्ये त्यांच्या एकूण मालमत्तेच्या तीस टक्क्यापर्यंत गुंतवणूक करण्याचं त्यांना फ्रीडम असतं, स्वातंत्र्य असतं. आणि नवरत्न कंपनी होण्यासाठी पी एस यू कंपनीला प्रथम मिनीरत्न कंपनी असणं हे अत्यंत आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, उत्तर प्रदेश सरकारने टाटा सन्सच्या कोणत्या शहरामध्ये साडेसहाशे कोटी रुपये खर्चून म्युझियम ऑफ टेम्पल्स बांधण्याचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी अयोध्या हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तीन पॉईंट लिहून घ्या. पर्यटन विभाग आंतरराष्ट्रीय स्तरावरील संग्रहालयासाठी नव्वद वर्षाच्या भाडे तत्वावर एक रुपयाच्या टोकन रकमेवरती जमीन उपलब्ध करून देणार आहे. हे संग्रहालय भारतातील प्रसिद्ध मंदिरांचा इतिहास आणि वास्तुकला प्रदर्शित करणार आहे. उत्तर प्रदेश मंत्रिमंडळाने बंद पडलेल्या हेरिटेज इमारतींना पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याच्या प्रस्तावाला नुकतीच मंजुरी दिलेली आहे. उत्तर प्रदेश सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगीजी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, कोणता देश भारताचा सर्वोच्च संरक्षण निर्यात भागीदार म्हणून उदयास आलेला आहे ज्याचा वाटा एकूण निर्यातीपैकी, निर्यात करणे म्हणजे एक्सपोर्ट करणे आणि आयात करणे म्हणजे इम्पोर्ट करणे, बरोबर, तर एकूण निर्यातीपैकी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे आणि गेल्या पाच वर्षामध्ये दोन पूर्णांक आठ अब्ज डॉलर पार केलेला आहे. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए यू एस ए, अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या.
यू एस ए भारत संरक्षण युती जागतिक सुरक्षेला आकार देण्यासाठी आणि दोन्ही राष्ट्रांच्या समृद्धीसाठी संयुक्त प्रयत्नांचे महत्त्व हे अधोरेखित करते. आणि दुसरा पॉईंट, एकूण निर्यातीच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आणि गेल्या पाच वर्षातील अमेरिकेमधील निर्यातीचा वाटा दोन पूर्णांक आठ अब्ज यू एस डी डॉलरपेक्षा जास्त असल्याने अमेरिका संरक्षण निर्यातीसाठी भारताचे सर्वोच्च गंतव्यस्थान म्हणून उदयास आलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, अलीकडेच उत्तर प्रदेश राज्य सरकारने कोणत्या जिल्ह्यामध्ये बायोप्लास्टिक पार्क उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्याचं नाव आहे लखीमपूर खेरी. या जिल्ह्यामध्ये नेमकं उद्देश काय आहे तर प्लास्टिक प्रदूषणाचा सामना करणे, या उद्देशाने हा बायोप्लास्टिक पार्क उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे. जवळपास एक हजार हेक्टर क्षेत्रावरती आणि दोन हजार रुपये कोटी रुपये या ठिकाणी खर्चाचा हा प्रकल्प बलरामपूर चीनी मिल विकसित करणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स, ज्याला आपण बोलतो financial action task force F A T F, बरोबर. तर एफ ए टी एफने अलीकडेच ग्रे लिस्टमधून कोणाला काढून टाकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, तुर्कीला काढून टाकलेलं आहे. तुर्की या देशाचं नवीन नाव काय ठेवण्यात आलं आहे? तुर्की ए असं त्याचं नवीन नाव ठेवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, अलीकडेच कोणत्या देशाने दोन हजार तीस पासून पशुधन उत्सर्जनावरील जगातील पहिला कार्बन कर लागू करण्याची योजना जाहीर केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी डेन्मार्क हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारे पल्लीकरणाई मार्शलँड कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक ए तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर, सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये हे जे काय I C C men's T twenty world cup झालं, नवव्या क्रमांकाची आवृत्ती, ती आवृत्ती संपल्यानंतर भारताने विजेतेपद जिंकल्यानंतर कोणत्या खेळाडूने निवृत्तीची घोषणा केलेली आहे? तर या ठिकाणी विराट कोहली, रोहित शर्मा, वरील दोन्ही की रवींद्र जडेजा. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.